नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण आलू मटार टीक्की म्हणा किंवा पॅटीस करणार आहोत. त्यासाठी मी इथे गरम मसाला घेतला आहे, धणे, जिरे, बडीशेप, लवंग, दालचिनी आणि काळी मिरी. हे आपण पॅनमध्ये घालूया आणि तेल न घालता सुकंच आपण हे एक दोन तीन मिनटं चांगलं परतून घेऊया. मसाले छान भाजले गेलेले आहेत, मस्त सुगंध सुटला आहे. आता हे मसाले आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड झाले की मिक्सरच्या भांड्यातून बारीक त्याची पावडर करूया. इथे मी पावडर करून घेतली आहे आणि त्याच मिक्सरच्या भांड्यात एक कप मी मटार घेतलेला आहे, तो आपण घालूया. दोन मिरच्या घेतल्यात त्या घालूया. थोडंसं लसणीच्या पाकळ्या आहेत दोन तीन आणि आलं आहे थोडं. पाणी न घालता थोडंसं असं जास्त जाड नाही पण जास्त पेस्ट पण नाही, असं दरदरीत असं मी वाटून घेतलेलं आहे. हे आपलं असं वाटण आपण आता गॅसवरती मी एक दुसरा पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल घालूया. गॅस चालू करूया आधी आणि पॅनमध्ये एक चमचा तेल घालूया. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये जिरं आणि हिंग घालूया. हिंग चांगला तडतडला की आपण जे वाटाणे घेतले बारीक करून ते घालूया. त्यातच मिक्स मसाला अर्धा चमचा, काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धा चमचा, हळद पाव चमचा आणि जो आपण मसाला वाटून घेतला गरम मसाला तो आपण त्याच्यामध्ये घालूया आणि व्यवस्थित आधी मसाले मिक्स करून घेऊया. मसाले छान मिक्स झालेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्येच चवीनुसार थोडं मीठ घालूया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि वरती झाकण ठेवून एक ते तीन ते चार मिनटं मटार आपण स्लो गॅसवरती शिजवून घेऊया. मटार आपला शिजतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. इथे मी तीन उकडलेले बटाटे घेतलेत, ते एका बाउलमध्ये आपण घेऊया आणि सोलून घेऊया. बटाटे उकडलेले आहेत ते एका बाउलमध्ये घेऊन स्मॅशरच्या मदतीने ते चांगले मॅश करून घेऊया. अजिबात त्याच्यामध्ये गुठळ्या राहता कामा नये, नाहीतर आपल्याला पारी बनवताना ते मध्ये मध्ये येतात. अशी आपली सगळी तयारी झालेली आहे. आपण जे मटार घातले शिजवून घेतलेत त्याच्यामध्ये चाट मसाला आणि कोथिंबीर घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून एका प्लेटमध्ये काढून घेऊया, म्हणजे लगेच थंड होईल. आता आपण हे जे बटाटे मॅश करून घेतलेत त्याच्यामध्ये आपण तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घालूया.
चवीनुसार थोडंसं मीठ घालूया आणि त्याचा व्यवस्थित एक गोळा तयार करून घेऊया. पाणी अजिबात त्याच्यात घालायचं नाही आहे. बटाट्यामध्येच कॉर्नफ्लॉवर मिक्स करून व्यवस्थित त्याचा चांगला गोळा तयार करून घेऊया. असा आपला गोळा तयार झालेला आहे. आता आपण पुढची तयारी करूया. इथे मी एका डिशमध्ये तेल घेतले, थोडंसं तेला बोटाला तेल लावूया आणि जे पीठ तयार करून घेतलं बटाट्याचं त्यातला एक लिंबा एवढा गोळा घेऊन त्याची हातावरती असा व्यवस्थित गोल फिरवून त्याची पारी तयार करूया. जसं आपण पुरणपोळीला उंडा तयार करतो तसा पारी तयार करून त्याच्यामध्ये आपण जे मटारचं सारण तयार केलं ते एक चमचा त्याच्यामध्ये घालूया आणि व्यवस्थित बंद करून घेऊया. सगळीकडून बटाट्याची पारी व्यवस्थित बंद करायची आणि त्याला असा पॅटीसचा किंवा टिक्कीचा आकार द्यायचा. असे मी आधी सगळे पॅटीस तयार करून घेते. तुम्ही बघू शकताय मस्त असा पॅटीस तयार झालेला आहे. असे आपले सगळे पॅटीस तयार झालेत. गॅसवर मी पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं आहे. आता हे आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी मी थोडंसं तेल घातलं आहे आणि मस्त बदामी रंग येईपर्यंत खरपूस असे दोन्ही साईडनी भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय मस्त कलर आलेला आहे. आता हे आपण टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. असे मी सगळे पॅटीस आता तयार करून घेते. असे आपले सगळे पॅटीस पण तयार झालेले आहेत. तर आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. हे तुम्ही पुदिन्याच्या हिरव्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर खूप छान लागतात. असेच खाल्लात तरीसुद्धा खूप छान लागतात. असेच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.